Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साखर आंबा, जो वर्षभर टिकतो आणि त्याला बुरशीसुद्धा लागणार नाही. अशा खास ट्रिकसह नवीन पद्धतीने आपण बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. आपण पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन आपण नवीन पद्धतीने साखर आंबा केलेला आहे. तर चला आपण सुरुवात करूया. एक किलो कैरी घेतलेली आहे, तिला धुवून आणि छान पुसून घेतलेली आहे. साखर आंबा करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, पाणी अजिबात राहायला नको, म्हणून आपण अगदी पुसून घेतलं आहे. कैरीसुद्धा अगदी कडक टणक अशी घेतलेली आहे. कैरीची जी वरचं देठ असतं ते आपल्याला चांगलं असं लांबून कापून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात जो चीक वगैरे असतो तो निघून जातो. बघा, असं मोठं कापून घेतलेलं आहे मी देठाचा भाग. आणि आता मी पिलरने कैरीची साल काढून घेणार आहे. कलर चांगला येण्यासाठी मी अगदी हिरवटपणा जाईस तर पील करून घेतलेला आहे, म्हणजे साल काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व कैरीची साल काढून घेणार आहोत. बघा, कैरीची साल आता काढून झालेली आहे. कैरी बघा किती छान पांढरी स्वच्छ दिसत आहे. आणि आता मी जाड किसणीने लांब लांब असं याला किसून घेणार आहे. आपल्याला लांब धागे हवे आहेत, तुम्ही यापेक्षा थोडं मधली साईजने सुद्धा किसू शकता. बघा, आता इथे छान असं किसून झालेल्या आहेत कैऱ्या आणि किती लांब लांब छान असे धागे दिसत आहे. कारण हे धागे थोडे जाड आणि लांब असल्यामुळे आपण जेव्हा खातो तेव्हा दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट खूप छान लागते. आता मी इथे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हा सर्व किस काढून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मी पूर्ण किस भांड्यात काढून घेतलेला आहे आणि कुकरला लावून एक शिटी करून घेणार आहे. आपल्याला एकच शिटी करायची आहे, जास्त शिट्या करायच्या नाही, नाहीतर ती कैरी जास्त शिजते व खाताना चव येत नाही. बघा, आता छान अशी आपली कैरी शिजलेली आहे. आता एक जाड तळाची स्टीलची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा ते पाऊण चमचा, मी अर्धा चमचा घेतलेला आहे, साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही एक चमचासुद्धा तूप घालू शकता. यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन तीन लवंगा घेतल्या आहेत, एक अख्खा वेलदोडा घेतलेला आहे. यामुळे खूप छान चव येते. आता याला छान असं खरपूस असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, सुगंध पण खूप छान येतो आणि खाताना याचा फ्लेवर खूप छान येतो. आता पूर्ण किस टाकून घेतलेला आहे आणि इथे मी एक किलो साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कैरी जर आंबट असेल तर एक किलोला एक किलो घ्यायचं, कैरी जर फिक्की किंवा गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी घ्यायचं. आता आपल्याला साखर पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला खूप पेशन्स ठेवून आपल्याला साखर पूर्ण विरघळेपर्यंत सतत असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपला जो किस आहे तो तळाला करपतो. बघा असा आता आपला साखर चांगली मिक्स झालेली आहे आणि आता साखरेला छान पाणी पण सुटलेलं आहे. बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साधारण पंधरा मिनिटापर्यंत आपला जो साखर आंबा आहे तो तयार होतो. बघा आता मी इथे पाक चेक करत आहे, म्हणजे आपल्याला प्रमाण कळायला हवं की किती प्रमाणात आपला पाक शिजलेला आहे. आता हा तार अजून कच्चा आहे, तुटत आहे तो तार, म्हणजे आपला पाक अजून कच्चा आहे. आता आपण याला परत एक पाच मिनिटापर्यंत शिजवून घेऊ आणि परत आपण पाक चेक करूया. बघा आता मी परत थोडासा पाक घेतला आहे डिशमध्ये आणि आपण आता याला चेक करू. बघा तार आता आपलं छान एक तार असा तयार झालेला आहे आणि तार तुटत नाही आहे, म्हणजे आपला पाक रेडी आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहोत. वेलची पावडर आपल्याला शेवटीच घालायची आहे, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे तो टिकून राहतो. जर आपण फार घट्ट केलं तर त्याचे कडक असे गोळे होतात, म्हणून आपल्याला थोडं मॉइश्चर यात राहू द्यायचं आहे. चार ते पाच तास आपण गार करायला ठेवणार आहोत, बाहेरच ठेवायचं आहे रूम टेम्परेचरवर. बघा चार ते पाच तासानंतर साखर आंबा किती घट्ट झालेला आहे. आणि आता मी याला सुकी अशी काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. बरणी आपल्याला छान उन्हात वाळवून घ्यायची आहे आणि आपण जे रोजच्या वापरासाठी छोट्या बरणीमध्ये काढायचं, म्हणजे परत परत त्यात चमचा घातला जाणार नाही आणि आपला साखर आंबाही खराब होणार नाही. आणि मुलांना आपण चे जाम म्हणून पण देऊ शकतो, चपातीसोबत पण देऊ शकतो, ब्रेडसोबतसुद्धा आपण देऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने तुम्ही साखर आंबा नक्की करून बघा, अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.